नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी निघालो आहे kolhapurला. kolhapurला माझा भाऊ राहतो आणि त्याने एक प्लॉट घेतलेला आहे आणि तिकडे खूप सारी झाडं लावलेली आहेत. तो मला खूप विनंती करत होता म्हणून मी आता इकडे आलेलो आहे. तर मित्रांनो, मी आलेलो आहे माझ्या भावाच्या प्लॉटवरती.
नमस्कार.
तर इथे खूप सारी झाडं लावलेली आहेत भावाने आणि तुम्हाला एक एक झाडाची माहिती देत आहे आता.
नमस्कार. तर आमचं पहिलं झाड आहे हा केसर हापूस आंबा आहे. जवळपास याला ज्यावेळी आम्ही आणलेलं त्यावेळी हे 3 वर्षाचं झाड होतं. माझे मामांनी हे ॲक्च्युली झाड आणलेलं होतं आणि जवळपास त्याच्यानंतर आता हे 8 वर्षाचं झाड होत आलेलं आहे.
कुठून? कोकणामधून आणलं होतं ना?
हां, हे कोकणामधून आम्ही आणलं केसर हापूस.
केसर हापूस.
हां,
त्याला फळं यायला चालू झालेत आता?
आता आम्ही आतापर्यंत 3 सीझन केले त्याला. आता अंदाजे एक 50 पर्यंत आंबे लागतात.
बर.
हे जे आहे जे आपण मसाल्यात तमालपत्री वगैरे वापरतो ना वेगवेगळ्या मसाले भातमध्ये किंवा बिर्याणी वगैरेमध्ये, तर त्यावेळी ही जी तमालपत्री आहे ना, हे तमालपत्रीचं झाड आहे.
तमालपत्रीचं झाड आहे.
तुम्हाला काय करावं लागतं, हे तोडावं लागतं ज्यावेळी पानं मोठी होतात, मॅच्युअर्ड होतात, आणि त्यावेळी आपण याला सावलीत वाळवतो आणि त्याच्यानंतर त्याचा चांगला एक सुवासिक मसालेदार वास तयार होतो.
पत्रीचं झाड आहे.
आता याची जी साल असते ना, ही जरा तुम्हाला मी काढून दाखवतो. याची जी साल असते ना, हीच आपली दालचिनी म्हणून आपण वापरतो. ओके, तर आता तुम्ही जरा चव पण बघितली तर तुम्हाला थोडी झणझणीत वाटेल. ऑब्व्हियसली याच्यात फॅक्टरीमध्ये वगैरे नंतर थोड्या प्रक्रिया करतात जे करतात त्यावेळी, पण आम्ही असंच हाऊस म्हणून लावलेलं.
ओके.
हे जे झाड आहे इकडं, हे पाहू शकता, हा देवगड हापूस आहे. हा सुद्धा आम्ही कोकणामधूनच आणलेला होता.
त्याला फळं यायला चालू झाली का?
आत्ता फक्त लास्ट वर्ष, शेवटच्या वर्षी ना याला मोहर आलेला आणि आतापर्यंत एकच दोनच आंबे आलेले आहेत त्याला.
बर.
पण छोटं आहे झाड, पण त्या
ही खाली वेल जी लावलेली ते कुठली लावलेली आहे?
हे सगळा पावटा आहे, देशी पावटा आहे.
देशी पावटा. अरे वा.
तर चवीला एकदम खूप छान होतो. आमच्या इकडं बांधावरचा पावटा खूप फेमस असतो, पण आता शेती बांध वगैरे नसल्यामुळे
कुठला सीझन असतो आता? कधी येतात त्याला पावटे?
आता एक महिन्याभरात येतील.
मित्रांनो बघा तुम्ही, खूप मोठी वेल झालेली आहे, पूर्ण पसरलेली आहे.
हे आमची मावशी आहे, बाळी मावशी. तर आमची बाळी मावशी हे सगळं करत असते, तिला खूप हौस आहे. तर इथं जे सगळं झालंय ते आमच्या बाळी मावशीनंच केलं. तर इथं आम्ही तुरीचं पण झाड लावलंय. आधी तुरीचे झाड खूप होते आमच्याकडे, कारण तूर छान वाटते असंही तुम्ही कच्चं खाण्यासाठी असेल किंवा याची भाजी चांगली होते, त्याचबरोबर मसाले भात वगैरेमध्ये पण तू टाकून खाल्ल्यावर खूप चांगली वाटते. तर असंच आम्ही लावलेले हे झाड. आता याच्याबरोबरच ना आम्ही देशी केळी लावली. हे देशी केळींचं वैशिष्ट्य काय असतं माहिती आहे? केळ्याच्या झाडाचं कोणत्याही बागेमध्ये तुम्ही बाग तयार करताना एखादं केळ्याचं रोपटं असावं असं रेकमेंड करतात. का करतात? कारण केळी खूप पाणी शोषून घेतात, त्यामुळे ते जमिनीखालचं वातावरण खूप थंड ठेवतात आणि हवासुद्धा आजूबाजूची थंड ठेवतात. त्यामुळं आजूबाजूच्या झाडांना याच्यामुळे खूप चांगला विसावा भेटतो. त्यामुळे असं सगळे रेकमेंड करतात की तुम्ही केळ्याचं एखादं तरी झाड असावं. तरी देशी केळी आहे, याला केळ्याचा कोखा म्हणतात. खरं म्हणजे या कोख्यामध्ये जी छोटी छोटी फुलं येतात त्याची सुद्धा भाजी केली जाते, खूप चांगली लागते. कोकणात खूप फेमस आहे याची भाजी. आणि हे त्याच्या मागे मग छोटी छोटी केळी लागलेली आहे. जशी ही केळी यायला लागतील तसं कोखा आपल्याला कट करून ठेवावा लागतो.
किती झाड आहेत केळीची? 5-6 झाडं दिसत आहेत.
केळ्यांचं कसं असतं, ज्यावेळी तुम्ही एक रोप लावता तर हळूहळू त्याच्या बाजूने बाकीचे रोप उठायला चालू होतात. त्यामुळे एकदा एका केळ्याला एकदा केळ्याचा घड आला की त्याच्यानंतर ते आपल्याला कापून टाकावं लागतं. आणि इथं तुम्ही बघू शकता अशी वेगवेगळी आता ही येतच राहतात. आम्ही लावलेलं त्यावेळी फक्त एक होतं, आता हे 6-7 झालेलं आहेत.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता पुढे इकडे केळी मोठी झालेली आहेत. आता काही दिवसानंतर ते पिकतील. ह्यांना पिकण्यासाठी काही वेगळं करावं लागतं का?
काही नाही, आजकाल लोक थोडं चुना लावून ठेवतात जेणेकरून लवकर पिकावं. पण सगळ्यात चांगलं आहे की तुम्ही एखाद्या गोंगड्यात वगैरे बांधून ठेवा, पोत्यामध्ये ठेवा आणि अगदी आठवडा 2 आठवड्यात केळी चांगली पिकतात. कोणत्याही केमिकल्सची किंवा एक्स्ट्रा जे फर्टिलायझर्स काही काही गरज त्याला लागत नाही.
हे इकडे पावट्याची वेल दिसते.
हा पावटा केळ्याचं आतापर्यंत आम्ही खूप चांगलं आम्हाला भेटलेलं आहे. 10-12 घड तरी आम्ही काढलेले आहेत आता.
हे लिंबूचं झाड आहे,
हा,
ह्याला लिंब येतात.
याला सध्या तर येत नाही आहेत, पण असंच आलेलं होतं त्यामुळे आम्ही ठेवलेलं आहे इथं आणि तिथं
नैसर्गिकरित्या आलेलं होतं का?
नैसर्गिकरित्या आलेलं आहे. तर आता हे काढून आम्ही व्यवस्थित लिंबूचं झाड लावायची अशी आमची तयारी आहे. आता इथं आमची हे होते 3 शेवग्याची झाड होते, आता ते तोडलीत आम्ही, कारण त्याचा थोडंसं प्रॉब्लेम झालेला, प्रॉपरली ग्रो होत नव्हते. त्यामुळे आता आम्ही थोडी छाटणी करून पुन्हा आता त्यांना लावणार आहोत. आणि तिकडे पेरूचं नवीन झाड आम्ही लावलेलं आहे, बघूया आता कसं येते काय येते.
त्याला फुलं यायला चालू झालेली आहेत. लहान झाड आहे पण त्याला फुलं यायला चालू झालेली आहेत.
ते अगदी नुकतंच लावलेलं आहे. सगळ्या झाडाला तुम्ही बघू शकता आपण शेणखत वगैरे घातलेलं आहे.
शेणखत इथं खूप सारं आणून ठेवलेलं आहे झाडांना घालण्यासाठी.
आपण शक्यतो कोणतेही केमिकल्स वगैरे वापरत नाही, जसं असेल तसे, कारण एक हाऊस म्हणून आपण हे करतो सगळं.
तर मित्रांनो, ही होती आपली छोटीशी सफर माझ्या भावाच्या प्लॉटमधली. त्याने मला आवर्जून बोलवलेलं होतं की माझ्या प्लॉटवरती एकदा व्हिजिट कर आणि त्याने खूप सारी झाडं लावलेली आहेत. तो एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि तो जॉब करतो, पण त्याला झाडांची खूप आवड असल्यामुळे त्याने हे सगळं केलेलं आहे. आणि त्याने मला आवर्जून बोलवलं होतं की मला एकदा व्हिजिट कर आणि मी त्यासाठी त्याच्या रिक्वेस्टला मान देऊन मी आलो होतो. मी म्हटलं की हे मी माझ्या प्रेक्षकांना सुद्धा दाखवतो, म्हणून मी त्याचा एक छोटासा व्लॉग बनवला होता. जर आवडला असेल तर लाईक अँड शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.